नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. पुष्पा नाम है, साला झुकेगा नहीं असे म्हणत बॉक्स ऑफिसवरही पुष्पा अजूनही झुकलेला नाही. आता थेट या चित्रपटाने एक हजार कोटीच्या कमाईचा टप्पा पार केलाय. अभिनेता अल्लू अर्जुन आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांच्या पुष्पा टू the rule या चित्रपटाने आणखी एक मैलाचा टप्पा पार केला आहे. या चित्रपटाने जगभरात हजार कोटींची कमाई केली आहे. हा चित्रपट आता हजार कोटी क्लबमध्ये सामील झाला आहे. मंगळवारपर्यंत या चित्रपटाने नऊशे पन्नास कोटींची कमाई केली होती. पण आता एक सोशल मीडिया पोस्ट समोर आली आहे, ज्यात चित्रपटाने हजार कोटींची कमाई करणार असल्याचे म्हटले आहे. पुष्पा टू ने चित्रपटाच्या अधिकृत एक्स अकाउंटवर एक पोस्ट रिट्विट केली आहे, ज्यात म्हटले आहे की पुष्पा टू ने सहा दिवसात जगभरात हजार कोटींची कमाई केली आहे. असे म्हटले जात आहे की पुष्पा टू सर्वात जलद गतीने हजार कोटी कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.